नमस्कार, इन गोवा बातमीपत्रात आपलं स्वागत. पाहूया राज्यातील महत्त्वाच्या घडामोडी. धारगळ इथं हिट अँड रन अपघातातील टॅक्सी चालकाच्या मृत्यू प्रकरणी पोलिसांनी दोन संशयितांविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल केला. या अपघातानंतर स्थानिक टॅक्सी चालकांनी तीन संशयितांना पकडून पोलिसांच्या ताब्यात दिलं होतं. मोपा येथील शिव वॉरियर्स युनायटेड टॅक्सी ब्रदर्सने या प्रकरणी हत्येचा गुन्हा दाखल करण्याची मागणी केली होती. पोलिसांनी या प्रकरणी उत्तर प्रदेशातील रोहित सिंग आणि अभिषेक सिंग यांना अटक केली आहे.
Under section two seventy nine three zero four A of I P C. Initially जो इस केस को एक एक्सीडेंट पॉइंट ऑफ व्यू से जैसे हमें सूचना मिली थी, हमने केस उसके अंदर एक्सीडेंट के अंदर ये केस एक रजिस्टर किया था और उसी समय से हमारी जो पेरने पुलिस स्टेशन की टीम है और पूरी मोपा सब पेरने सब डिवीजन की टीम है, इस पे काम कर रही थी कि इसके अंदर कोई और एंगल को अगर हो सकता है कि नहीं, ऐसा एक्सप्लोर किया जा रहा था. तो अभी हमारी इन्वेस्टिगेशन के अंदर ऐसा निकल के आया है कि ये जो एक सिंपल एक्सीडेंट नहीं था, जबकि इसके अंदर जो गाड़ी चालक थे उन्होंने इनको चेस करके पीछे से हिट किया और एक तरीके से कुचला. और इसके अंदर अब जो रेलेवेंट सेक्शंस हैं उसको हम इन्वोक करे जा रहे हैं. इसके अंदर तीन सौ दो I P C को we will be invoking और जो एक्यूज्ड है वो ऑलरेडी अरेस्टेड है. दो लोग हैं इसके अंदर, उनको हमने अरेस्ट कर लिया है इसके अंदर.
एक हांगा मुद्दाम नमूद कित्याक करता की आमच्या बाकीच्या टॅक्सी भावां बरोबरूच आमचो एक संकेत महाले आनी बापू गवस हांच्यांनी मोलाचो वांटो ताका धरता आसतना आनी नंदकुमार मावळणकर बी हांच्यांनी मोलाचो वांटो आनी तांची खरी आमी कौतूक करता की तांच्यांनी आपल्या जिवार उदार जावन तांच्यांनी तांकां एक्युजांक धरले. सरकारा कडेन मागता, लॉ अँड ऑर्डर जर जाग्यार घालपाची आसा तुमकां जाल्यार मातशें सिरियसली घेयात आनी आतां जशें शंकर पोळजीन जे विशय काडले त्या विशयाचेर मातसो लक्ष दियात. आमचे भुरगे थंय भायर टॅक्सीक लागून तळमळटा आनी भायल्यांक हाडून तुमी कावंटर दिल्या आनी धंदो जो करता तो आमच्या पेडणेकराच्या जिवार धंदो करून आमच्या पोटार पांय मारून धंदो करूं नाका. आजून जागे जायात, टायम वचूंक ना. आजून सरकाराक आमी परत हे करता, विनंती करता की बेगिनात बेगीन हे जे कितें अंदाधुंदी मोपा एअरपोर्टाचेर चल्ल्या, भायल्या लोकांक कावंटर दिवन ते बेगिनात बेगीन कितें ते जाग्यार घाला. नाल्यार फाल्यां जर आमच्या टॅक्सी भावांनी कायदो हातीन घेतलो जाल्यार ताका जबाबदार तुमी तुमी आसतले, आमच्या टॅक्सी भाव नासतले. केलो ताचो एक कान थंय पडलेलो आशिल्लो तो आमी नोट केलो आनी ताच्या उपरांत पी आयक आमी आपयले की असो असो ताचो कान थंय पडलेलो आसा म्हणून. आमच्या कडेन फोटोग्राफूय आहा. त्याच्या नंतर पोलीस आयले, ताचें चप्पलय थंय आशिल्लें, ताचो जो गाडयेचो हारसो आशिल्लो स्कुटरीचो तोय थंय ब्रेकेज कंडिशनान आशिल्लो. अशें लायटली इन्वेस्टि इन्वेस्टिगेशन करता आसतना पुलिसांनी अशी इतली हयगय करची न्ही अशें म्हाका पुलिसां कडेन, पुलिसांनी आमकां सगळे तरेचें कॉपरेशन दिल्लें आसा, आमी तेंचेर आरोप करिना. पण अशें एक्सिडंट म्हूण पयलींच जर तुमी कन्क्लुजन जर काडटले जाल्यार तें काडप योग्य न्हय. आनी आमकां केन्ना कळ्ळें, जेन्ना आमी पोस्टमॉर्टम करताले डॉक्टरा कडेन जेन्ना उलयले, डॉक्टरान आमकां फोनाचेर म्हाका सरळ सांगलें की जो कान कट जाला तो एक्सिडंटान कट जाल्ल्या सारको दिसना, तो मुद्दाम कट पर्पजली कट केला अशें तेचेर दिसता म्हणून. आनी त्याच्या नंतर मागीर ही सगळीं सुत्रां हाडलीं आनी आमच्या टॅक्सी भाव सकाळीं पासून काल पासून ते राती म्हाका दिसता न्हिदोंक पासून ना, रातचे साडे तीन चार जायसर बाबडे ते सायटीक थंय आशिल्ले. आनी आयज परत सकाळीं उठोवन ते सांजचे ताचे त्या त्या टॅक्सी भावाचें देविदासाचें फ्युनरल जायसर सुद्दां थंयच सगळे आमचे आशिल्ले. तेंच्यांनी आयज धंदो पळोवंक ना, आपणाचें पोट पळोवंक ना, आपणाची भू तान भूक विसरून सगळे तेंच्यांनी पुलिसांक आयज तेंच्यांनी हेल्प केल्ल्या कारणान आयज खंय तरी आमचे जे एक्यूज आहा तांकां धरपाक पुलिसांक शक्य जालें. हांव पुलिसांक आपल्या हातीन कसल्याय तरेचो कायदो हातीन घेयनासतना तांच्यांनी शांतपणान सगळें तांकां सहकार्य केलें. पूण गव्हर्मेंटान हाचेर जशें आमच्या टॅक्सी भावान सांगलें की जे लोक आपल्या घरान हे भायले लोक भाड्याक दवरता, भाड्याक दवरता तुमी, पूण एटलिस्ट सेम टायम तेच्या तेजे पोलीस वेरिफिकेशन करूंक जाय, तो जो फॉर्म भरून दिवंक जायो तो दिवपाची गरज आयज आसा. जे म्हाका दिसता आतां हाडून आयले ज्याच्या कडेन तो रावतालो तेंच्यांनी त्या कसल्याच तरेचे काय हें तेचे फॉर्म बी भरून दिवंक ना. आनी आतां आमचे डेप्युटी सरपंच हांगा आसा, तेंच्यांनी आमकां सांगलें की आमी ऑलरेडी रिजोल्युशन घेतलें आनी तेंच्यांनी वेरिफिकेशन केल्या शिवाय कोणाक दवरूं नाका म्हणून लोकांकूय सगळें जागृत केलें.
काल आमचो टॅक्सी भाव देविदास कोनाडकर हाका एक रिक्षेन मारून तेंच्यांनी एक मर्डर कशें केल्लें आसा आनी हे घाटी जे आहा तेंच्यांनी हें केल्लें आसा कृत्य. हांव तेंच्या फॅमिली बरोबर आमचे सगळे युनायटेड टॅक्सी ब्रदर तेंच्या दुख्खात सहभागी आसा. आनी आज काल सुद्दां कालच्यान आमी आजून मेरेन आमचे टॅक्सी भाव न्हिदोंक ना. दुख्ख इतलेंच वाडटा की जेन्ना ताका मारलो तेन्ना पुलिसांनी तेजी बॉडी कासारवर्ण्या व्हेली आनी थंयसून तीन वरां तो डॉक्टर सांगतालो की पुलीस ही केस आनी पुलीस येयल्या शिवाय आमी ती बॉडी दिना. दोनूय पुलीस स्टेशना वयल्यान तीन वरां थंयसर एक सिंगल पुलीस येवना ती बॉडी घेवन बांबोळे धाडपाक पोस्टमार्टमाक. ते कित्याक फाटीं फुडें सरताले कळना की तेचो एविडन्स चेंज करपाक काय कितें तेका मारला तो आनी कितें बदलपाक हेचे भितर कितें आनी षडयंत्र पुलिसांचें आसलें हें कळना. आनी तीन वरां उपरांत जेन्ना गांवांतले तेजी फॅमिली रस्त्यार देंवली, रस्तो बंद केलो, तेन्ना पुलीस आयले आनी जबरदस्तीन ती बॉडी थंयच्यान काडली. लोकांची फटफट एक हाल कशे केले ते बॉडीचे बरोबर सुद्दां रक्त व्हांवताले. हॉस्पिटलान एक चादर तेचेर घालपाक नासली. आमच्या टॅक्सी भावान तेचेर एक टॅक्सी चादर लास्टाक घातली. लज दिसपाक लागली की अशें तेचे भळाभळा रक्त वतालें आनी एक हॉस्पिटलान एक तेचेर चादर नासली धांपपाक. इतकी तेंच्यांनी ते आमच्या टॅक्सी भावाची विटंबना काल ते जाली पळोवन दुख्ख जाता आजुनूय. आनी आतां चोवीस वरां काल आमकां पी आय पी डी एस पीन सांगलेलें की धा मेरेन तांकां धरून दिता म्हणून, पूण तेंच्यांनी धरूंक ना. आमी शांततायेन आमचे सगळे टॅक्सी भाव आसले, रात दीस ते रात दीस चालू आसले तेंचे सगळ्याक चेंज करपाची. ती रिक्षा तेंच्यांनी खंय पयलीं लिपयल्ली कोण जाणा. आनी सातांक सुमार तेंच्यांनी संक सुमार जेन्ना तेका बॉडीक अग्नी दिवपाचो वेळ येयलो तेन्नाच कळ्ळें की ही रिक्षा हांगा आयिल्ली आसा म्हणून. आनी त्या वेळाचेर आमच्या भावांनी ती रिक्षा धरून आनी ते जे कोण मर्डर करपी आसले तांकां धरले आनी पुलिसांचे स्वाधीन केले. आनी तेणी पुलिसांनी वयर आनीक स्टेटमेंट दिला की आमी धरला म्हणून. हे आनीक हें कशें दिसता, पुलिसांचे खंयच इनवॉल्वमेंट नासलें, खंयच अशें सोदतना दिसनासलें. आमी तांकां सी सी टी व्हीचेर ती खंयसून गेल्या हें सांगपाक आमी दाखोवन दिल्ला की हेचे फाटल्यान पाटलाग केला ते खंयचे ते एक कलर ना. वयल्यान कोणी राती स्टेटमेंट दिला तांकां परत वचोन तेंच्यांनी हें करपाक चेंज करपा खातीर इतलो दबाव हाडलो की तूं पयला मरे तुवें सायन मार, तूं सायन मार, तुका फाल्यां मागीर ते पुलीस स्टेशनार येवचें पडटलें. मागीर तो स्टेटमेंट चेंज करपाक लागले, कोण फुडें वचना. हेंचें काम आसलें ते राती स्टेटमेंट दिला तेचेर हेंच्यांनी फुडें तेचेर कारवाय करपाची. पूण ह्या हेंचेर विसंबून न रावता आमचे जे युनायटेड टॅक्सी ब्रदर आहात हेंच्यांनी आनी गांवाच्या लोकांनी तांकां धरून दिल्लें आसा.
आनी खंय पुलिसांचें इन्वेस्टिगेशन चालू आसलें, पण आमचे भुरगे इतके एक्टीव आसले, सबंद भोंवताले, आमी दुख्खानय आसले, प्लस आमकां खंय तरी त्या मनशाक धरूंकय जाय आसलो. हे युपी बिहारसून येवन हांगा सरळ एक थापाट मारले म्हणून मनशाक कान कातरता, ताका एक्सिडंट दाखयता आनी थंय डायरेक्ट बिंदास येवन हांगा येवन न्हिदता, खाता, जेयता, सगळें करता ते आनी बिंदास. आनी हेंकां रुमांक कोण दवरता, तेंचें वेरिफिकेशन कितें आहा, थंय तेंचे मर्डरिस्ट ते हे ते कोण इन्क्वायरी करना, डायरेक्ट हाडून रुमांक दवरता. असले हे मर्डरिस्ट आहा पळय, फाल्यां सकाळी युपी बिहार हांगा जावंक दिवचे नात आमी गोंयान, आमच्या आमच्या पेडण्यान तरी आमी कशेंच जावंक दिवचे ना. सो हेंच्यांनी जें केलां पळय, एका थापटाक आमी धा थापटां घालून सुद्दां दुसऱ्या एक थापट दोन थापट मारता, पण हे युपी बिहारचे घाटी आहा पळय, घाटी म्हणचे पडटा, मायग्रंट घाटी हे हे कोण आहा कशें आहा तें आमकां कांयच खबर नासता. एका थापटाक तेंच्यांनी आतां एकट्याचो जीव घेतलो, तेचे दोन चेडे आहा, एक चेडूं आहा, तेका बायल आहा, अशें ह्या परिवाराच्या एका मनशाक तो करता करविता म्हणटा तो तेंचो तोच income of source of income येता पळय तेंच्या घरान, तो तेच्या कडसून येतालो आनी तेंच्यांनी ते एका थापटाक लागून हेका जिवे मारलेलो आहा. मर्डर ही मर्डर म्हणटा हांव. आनी हेंकां एक तर ती फांसी जावपाची आमच्या सगळ्यां तर्फे हे डिमांड आहा. आमी मोपा टॅक्सी ड्रायव्हर, आमी सगळे मोपाचे टॅक्सी टॅक्सीकार आमी, आमचे टॅक्सी तर्फे एक डिमांड आहा की हेका हेंकां कशें सोडपाचें ना, एकटो जो पळालो आहा तेका कशें तुमी ते फ्लायींग स्क्वॉड कितें आहा ते सगळें हें करून तुमी धरपाचो तेका. आनी आमचो डिमांड आहा तेंकां एक तर फांशी दिवपाची आसल्या मनशांक, नाजाल्यार जल्मठेप दिवपाची. अशें हे आमी आमच्या पेडण्यान ह्या फुडें खपोवन घेवचो ना कितें हे अशें जे युपी बिहारचे येवन आमचे सहज कोणा एका मनशाक कातरून वयता पळय, तेंकां आमी खंयच आतां वगीर रावचे ना. हेंकां रुमांनी वचोन वचोन मारतले. जर हेंकां जर आयडेंटिफाय सारकें जावंक ना, पुलीस व्हेरिफिकेशन दुसरें कितें जाल्यार हेंकां आमी रुमांनी वचोन मारतले.
तर हे आता हे आता टॅक्सी ड्रायव्हर सगळे टॅक्सी ड्रायव्हर आहात की तुम्ही स्थानिक आहात?
लोकल प्लस टॅक्सी ड्रायव्हर आहा. आमचे लोकल आहा, आमचे चडशे मेजॉरिटी आमची टॅक्सी ड्रायव्हरांची आहा.
मग तशें सांग.
हांगा कितें हे फुडें जातलें पळय, हे युपी बिहारचे येवन चिंत्ता पळय, हे घाटी लोक मायग्रंट हे जे चिंत्ता पळय, हेंकां गोंयकारांक मारले, हे केले, कांय जायना म्हणून, हेचे फुडें आमचे हे एटलिस्ट पेडण्यान तरी आमी घडोवंक दिवचे ना.